हा, अशी पट्टी टाका ना खालत्यावर तर.
हा,
समोर नका इकून, फक्त अशी जाऊ द्या ना तिकडे पलीकड.
प्रत्येक जे मुख्य यजमान बसलेले आहेत, जे पहिल्या दिवशीपासून बसलेले यजमान आहेत, लक्ष द्या ऐकण्याकडं.
असं अशी उभे उभी.
आपल्या जवळ जे ब्राह्मण येतील, गजानन गुरु येतील, त्यांना गंध लावा आणि ब्राह्मण पूजन करून द्या.
दोघं जोडीत बसा, जोडी करू नका. एक तर दोघं तिकडून समोर बसा आणि इकडून बसा असं. माऊली, आता हवन चालू झालं ना, या कुंडाच्या मधून कोणाला येऊ दे.
गुरु
गजानन गुरु, ह्या कुंडापासून सुरुवात करा, गंध लावा आणि ब्राह्मण पूजन करून घ्या. प्रत्येक कुंडाजवळ हे गुरु येतील.
नमो ब्राह्मण्य देवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरः.
सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति.
केशवं प्रति गच्छति. गन्धापान सुमङ्गलीं चास्तु अक्षरापान विषमस्तु.
ॲड्रेस सिस्टीम नाव यूट्यूबला लाईव्ह आहे.
हम्म लाईव्ह होय.
येऊ का मग तुमचं पाहायला मी?
जरासं इथं थांब ना, मी पूजेला बसलो.
हो, मीच येतो ना पहिला तुमचं बघायला.
गन्धापान सुमङ्गलीं चास्तु अक्षरः पान्तविषमस्तु. स्वस्ति स्तुया विनाशाख्या पुण्यं कल्याण वृद्धा विनायकं प्रियानित्यं ताञ्च स्वस्तिं भवन्तु नः.
काल बसलेले कोणी बसू नका आज. काल बसलेले कोणी बसू नका आज.
गजानन गुरु फटफट फट फिरा बरं.
काल बसलेले कोणी बसू नका कुंडावर.
श्रीपाद तिकडे कुंड लावतो, हे कुंड गेटवर पुढं त्याच्या गंध लावून इकडं.
कुंडाजवळ जा, सगळ्यांनी गंध लावा त्यांना आणि त्या गुरुजवळ दक्षिणा द्यायची, नमस्कार करायचा.
रवी रवी मधले कुंड घे, मध्ये लाव गंध.
ब्रह्मज्ञानं प्रथमं
प्रथमं वोरादृशे मदः सुरुचो वेन आवह उपमासविता शजोनिमसदश विवाह.
सबुद्ध्या उपवासविता
मंगलें चास्तु अक्षरः
आयुष्यमस्तु.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हे दाखवलंच नाही.
जावई लावा गंध, जावई ब्राह्मणा गंध लावलं का? दक्षिण दिली द्यायला. बर, इकडे जा.
दक्षिणा.
आधी जावायकडे गेलं पाहिजे, मग बाकीचे बघता येईल. हा चला सगळ्यांनी तीन वेळेस पाणी प्या. आचम्यं केशवादि स्मरणं
ओम ऐं आत्मतत्त्वं शोधयामि स्वाहा.
नमः शिवाय.
हाते में निसते हाते में.
आचम्यं केशवाय नमः स्वाहा.
नारायणाय नमः स्वाहा.
माधवाय नमः स्वाहा.
गोविंदाय नमः.
विष्णवे नमः.
मधुसूदनाय नमः.
त्रिविक्रमाय नमः.
वामनाय नमः.
श्रीधराय नमः.
ऋषिकेशाय नमः.
पद्मनाभाय नमः.
दामोदराय नमः.
संकर्षणाय नमः.
वासुदेवाय नमः.
प्रद्युम्नाय नमः.
अनिरुद्धाय नमः.
पुरुषोत्तमाय नमः.
अधोक्षजाय नमः.
नारसिंहाय नमः.
अच्युताय नमः.
जनार्दनाय नमः.
उपेंद्राय नमः.
हरे नमः.
श्रीकृष्ण परमात्मने नमः.
प्रणवाय परब्रह्म श्री परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायाम विनियोगः.
विनियोगः.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय ओम नमो भगवते.
ओम नमो भगवते वासुदेवाय. त्रिमणत्रावारा नक्षत्रं विष्णुरेव जय विष्णुमयं जगत.
देव हातामध्ये पाणी घ्या. सर्वांनी हातामध्ये पाणी घ्या. आदिपूर्वच्या विशेषाभिषेकायां शुभ पुण्यतिथो पूर्व प्रधान संकल्प अनुसारेण पंचदिनात्मक शिवशक्ती याग पूजनांगत्वेन अद्य पंचमे अहने श्री दुर्गा सप्तशती एक पाठ तथा च स्थापित देवतानां यजन कर्म पूजनं च करिष्ये. हा
कुंडस्थ देवता पूजनम.
पूजनम.
कुंडाला गंधाक्षत पुरवा.
एक फुल घ्यायचं, गंधात बुडवायचं आणि कुंडावरती वाहायचं.
अवेंदंबरे
देवा
आसादयादेह. कुंडद्रव्यमादुता सकल पूजार्थिक
पाच पळ्या तूप टाका अग्नीमध्ये. पाच वेळेस तूप टाकायचे यजमानांनी.
ओम प्राणाय स्वाहा.
ओम अपानाय स्वाहा.
ओम व्यानाय स्वाहा.
ओम उदानाय स्वाहा.
प्राणाय स्वाहा.
ओम पूर्ण ब्रह्मणे नमः.
आज्य नैवेद्यम मा कुंडाभोवती पाणी फिरवायचं. आग्नेय परीक्षणम मा परिसरणम मा. जाग्या बसल्या बसल्या कुंडाला पाणी फिरवा. आजगत नैवेद्यम समर्पयामि.
रवी रवी गुरु ग्रंथ द्यावा सप्तशती.
पोरायला चालू करा म्हणावं तिथं आता.
हा, आता यजमानांनी हातामध्ये पाणी घ्या, अक्षत घ्या.
केलं का चालू?
अद्य पूर्वोच्चारित एवं ग्रहगुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथोः श्री विष्णु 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 श्रीमद्भगवत महापुरुष महाद्वितीय विष्णुपदे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमे भरतवर्षे भारतखंडे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावरी आह उत्तरे श्री शालिवाहनिक बौद्धावतारी अस्मिन् वर्तमाने विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतु मासोत्तमे मासे पुण्य पावन चैत्र मासे शुक्ले पक्षे अद्य चतुर्दशायां तिथौ वासर संवासर अद्य वासर आद्य भृगुवासरे शुभ दिवस नक्षत्रं च शुभयोगे शुभकर्ण एवं ग्रहगुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ नानानां गोत्राणां नानानां ब्राह्म यजमानो. सर्वांनी म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं श्री नवदुर्गा अनुग्रहतो ग्रहकृत राजकृत सर्वविध पीडा निवृत्ती पूर्वकं नैरुज्य दीर्घायु पुष्टी धनधान्य समृद्ध्यर्थं श्री नवदुर्गा प्रसादेन सर्वापन निवृत्ती सर्वाभीष्ट फल वाप्ती धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ सिद्धिद्वारा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवता प्रीत्यर्थं शापोद्धार पुरस्सरं कवच अर्गला कीलक पाठ वेद तंत्रोक्त रात्रिसूक्त पाठ न्यास विधी सहित नवार्ण जप सप्तशती न्यास ध्यान सहित चरित्र संबंधी विनियोग न्यास ध्यान पूर्वकम मार्कंडेय उवाच सावर्णे सूर्य तनयो यो मनो कथ्यते ष्टमः इत्य आरभ्य सावर्णिर् भविता मनोः इत्यंतम दुर्गा सप्तशती पाठ यजन कर्म अहम करिष्ये.
ओम नमः शिवाय.
सोडून द्यायचं. एक श्रीपाद गुरु इथं समोर उभा राहतील आणि फक्त जे तूप टाकणारे मुख्य यजमान जे चार दिवसापासून बसलेले आहेत त्या पुरुषांनी, फक्त महिलांनी नाही. ते गुरु जसं करतील तसं तुम्ही करायचं.
श्रीपाद नाही आणि इकडे अनिरुद्ध देवा आणि गुरु, अनिरुद्ध देवा आणि गुरु न्यास सांगायला उभा समोर.
अनिल गुरु तुम्ही उभा राहा वाटल्यास, ज्ञान सांगायला उभा राहा.
हा, समोर पूर्वेकडे दोन करा देवा. हा, यांच्याकडे बघायचं. आम्ही मंत्र फक्त म्हणतो, त्यांनी केले शरीराचे अवयव, म्हणजे शरीराच्या प्रत्येक अवयवाला कुठं स्पर्श करायचा, त्यांनी जे केला तसा तुमच्या स्वतःच्या शरीराच्या अवयवाला स्पर्श करायचा, पुरुषांनी, महिलांनी नाही.
आता फक्त हात जोडून बसा सगळेजण. ओम.